नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा सिरियलच्या पुढील भागामध्ये कोणत्याच इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते साधा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर भुवनेश्वरी चक्क आता अक्षराची माफी मागून तिला घरामध्ये घेऊन येणार आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता इकडे अक्षराचे आई-बाबा हे भुवनेश्वरीच्या घरी गेलेले असतात. त्यावेळेस मात्र भुवनेश्वरीला घडलेला प्रकार सांगतात. त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी म्हणते की माझं काही देखील नाही आहे, कारण की ती स्वतःच्या मनाने घराच्या बाहेर गेली म्हणजेच तिचं आणि तिच्या नवऱ्याचं दोघांचं भांडण झालेलं आहे. त्याच्यामुळे तुमचं तुम्ही बघून घ्या, माझं यामध्ये काही देखील नाही. त्यावेळेस मात्र अधिपतींच्या बाबांची देखील अक्षराच्या आईबाबांना साथ असते. ते म्हणतात की काही नाही, ठीक आहे, हिचा जर काही संबंध नाही ना तर अक्षराला तुम्ही लावा, अक्षराला ह्या घरामध्ये आम्ही स्वीकार करू. पण इकडे या भुवनेश्वरीने आता अधिपतींकडून असा शब्द मागितलेला असतो की जर सुनबाईने घरामध्ये एंट्री केली तर आम्ही हे घर सोडून जातो. त्याच्यामुळे आता अधिपतींना कळत नसतं की नेमकं करावं काय. इकडे आड तर तिकडे वीड अधिपतींची झालेली असते, कारण की मास्तरीनबाईला मनवता मनवता अधिपतींना चक्क शाळा जॉईन करावी लागलेली असते आणि अधिपती शाळेत देखील जात असतात. त्याच्यामुळे आता तिच्या देखील लक्षात येत नसतं की आता नेमकं करावं काय. त्याच्यामुळे अधिपती ठरवतात की काही जरी झालं तरी मास्तरीनबाई घरामध्ये पुन्हा आली पाहिजे, कारण की मास्तरीनबाई जर घरामध्ये नाही आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर इकडे आता अक्षराला घराबाहेर गेल्याचं एवढं दुःख नसतं, कारण की तिला वाटत असतं की मी खरं बोलत होते, मला हे सिद्ध करायचं आहे. त्याच्यामुळे जेणेकरून काही जरी झालं तरी मला आता काही करून फुलपगारे सरांना शोधणं हे खूप गरजेचं आहे, कारण की फुलपगारे सर जर सापडले तर ते खरं सांगतील आणि त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल आणि मगच मी सगळ्यांना दाखवून देईल की ही भुवनेश्वरी काय लायकीची आहे.
मला.
त्याच्यानंतर मला कोणी देखील अडवू शकत नाही त्या घरामध्ये येण्यापासून. तर मित्रांनो, कहाणीमध्ये असा ट्विस्ट येतो की आता अक्षरा त्या घरामध्ये तर जाते, पण ही भुवनेश्वरी असं नाटक करते की सगळ्यांपुढं अक्षराची माफी मागते आणि म्हणते की प्लीज सुनबाई तुम्ही या घरामध्ये या, कारण की मित्रांनो ही भुवनेश्वरीची खेळी आहे आणि ही भुवनेश्वरी किती पुढच्या डब्यात गेलेली आहे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. तर मित्रांनो, शिवा किंवा पारू ह्या दोन मालिकेंपैकी तुम्हाला कोणती मालिका आवडते हे कमेंटमध्ये करायला सांगायला विसरू नका, कारण की त्याच्या देखील अपडेट आता लवकरच तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.